एकीकडे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी युतीबाबत सूचक विधान केलं, तर दुसरीकडे गुलाबराव पाटलांनी मात्र या मुद्द्यावरनं जोरदार हल्लाबोल केला. पाहूयात.
ज्या राज ठाकरेंना आयुष्यभर त्रास दिला त्यांना म्हणायचं I love you, I love you, आणि ते म्हणतं मी नाही येत. आणि हे संजय राऊत हा सगाई लावणारा भटजी आहे, पण यांनी ज्यांनी ज्यांची सगाई लावली त्यांचं त्यांचं लग्न तुटलेलं आहे. हा दुवाड माणूस आहे, हा पांढऱ्या पायाचा माणूस आहे. यांनी सगळ्यांशी ज्यावेळेस जोडण्याचा प्रयत्न केला त्यांनी सगळ्यांचा सत्यानाश केलेला आहे.
दसरा मेळाव्यातून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळालं. केंद्र सरकारसह मुख्यमंत्री फडणवीस आणि आर एस एसवर उद्धव ठाकरेंनी जोरदार प्रहार केला, तर उपमुख्यमंत्री शिंदेंनी ठाकरेंना सडेतोड प्रत्युत्तर दिलं.
भाजपवाले आमच्या अंगावरती येत आहेत की ह्यानी मुंबई जिंकले तर खान महापौर होईल. अरे तुम्ही मुंबई जिंकली जिंकू शकत नाही तर त्या अदानीच्या चरणावरती मुंबई तुम्ही समर्पयामी करून देऊन टाकाल, जानवं घालाल, शेंडी ठेवाल आणि अदानी नाम समर्पयामी. ही काय व्यापारी म्हणून तुम्ही इकडे मुंबईकडे बघताय, आम्ही आमचा जीव म्हणून मुंबईकडे बघतो आहोत.
मुंबई महापालिकेची निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील. मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणसाचं नाव घेणार. मराठी माणसाला हद्दपार कोणी केला? कुणामुळे तो मुंबई बाहेर फेकला गेला? याला जबाबदार कोण? कधी आत्मपरीक्षण केलंय? मी सांगतो, मुंबई महाराष्ट्रापासून कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या, कोणी माईकाला आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होऊ शकत नाही, होऊ शकत नाही.
दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरनं ठाकरे आणि शिंदेमध्ये जोरदार वाकयुद्ध रंगलं. पाहूयात.
काल परवाकडे झालेली जी क्रिकेट मॅच एशिया कप, तो जिंकल्यानंतर जो माणूस क्रिकेटची तुलना युद्धाबरोबर करतो तो माणूस बेशरम आहे. क्रिकेट आणि पाकिस्तान बरोबर कशाला थोतांड केली तुम्ही ऑपरेशन सिंदूर?
सर काय कसली टीका करताय? कोणावर टीका करताय? मोदीजींनी पाकिस्तानला धडा शिकवला. कोणी आधी मध्ये यायचं नाही, आम्ही आणि पाकिस्तान बघून घेऊ आणि ऑपरेशन सिंदूर अभी जारी है हे सांगणारा कोण? या देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. याचा आपल्याला अभिमान आहे.
या देशात जो राहतो तो हिंदू आहे असं सरसंघचालक म्हणतात, मग तुमचे चेले चपाटे काय करतायत त्याचं काय, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला. स्फोटातले आरोपी मिरवणुकीत चालतात का असा सवाल करत शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार प्रहार केला.
मोहन भागवत बोललेले आहेत की या देशामध्ये राहतो तो प्रत्येक जण हिंदू आहे. मग हे तुमचे जे चेले चपाटे करतायत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, आम्ही जे सांगतोय परत मी त्याच्यावर ठाम आहे की हा देश जो स्वतःचा मानतो तो आमचा आहे. त्या सोफिया कुरेशी ज्यांना हे भाजपवाले पाकिस्तानांची आणि अतिरेक्यांची बहीण बोलले होते, ती सोफिया कुरेशी आमची सगळ्यांची बहीण आहे. हे आमचं हिंदुत्व आहे. पण काहीतरी एक दिशा ठरवा, काहीतरी एक काहीतरी एक कुठे जायचं ते ठरवा. कारण एका बाजूला तुम्ही सोफिया कुरेशीला पाकिस्तानांची बहीण म्हणताय, अतिरेक्यांची बहीण म्हणताय, दुसऱ्या बाजूला बिल्किस बानोवरती अत्याचार करणाऱ्यांची तुम्ही स्वागत करून मिरवणूक काढताय, आणि त्याच वेळेला मोदी सांगतायत की मुस्लिम महिलांकडनं रक्षाबंधन करून घ्या.
आम्ही हिंदुत्व, हे हिंदुत्व आहे तुमचं, हे बेगडी हिंदुत्व आहे. बाळासाहेब असते तर उलटा टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती तुम्हाला. हे हिंदुत्व आहे तुमचं. सावरकरांचा अपमान मूग गिळून बसता, त्याच्या बाजूला बसता, पाकिस्तानचे झेंडे फडकवता, दहशतवाद्यांना पाक जे बॉम्बस्फोटचे आरोपी आहेत त्यांना तुमच्या प्रचारामध्ये फिरवता, बॉम्बस्फोटच्या आरोपींचे कबरी सजवता. हे हिंदुत्व आहे तुमचं, हे हिंदुत्व आहे काय? हिंदुत्व काय टी शर्ट आहे का? घातला की सोडला की चढवला की हिंदुत्व झालं. अरे बाळासाहेबांचं जे हिंदुत्व आहे ते तुम्ही एकोणीसला सोडलं, दोन हजार एकोणीसला सोडलं, जेव्हा काँग्रेसच्या जोकडामध्ये काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधली तेव्हा तुम्ही हिंदुत्व सोडलं.